श्रीरामपूर तहसील कार्यालयात या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस महासचिव दीपालीताई ससाने यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस व शक्ती महिला मंच यांचा महिला संदर्भात असंवेदनशील वक्तव्य करणाऱ्या केंद्रीय महिला व बाल विकास मंत्री स्मृती इराणी यांनी मासिक पाळी हे काही अपंगत्व नसून याबाबत पेड व लीव्ह धोरणाची गरज नाही असे वक्तव्य केल्याने तीव्र निषेध व्यक्त करत केंद्र सरकारने अशा मंत्र्यांची सरकारमधून तात्काळ हकालपट्टी करावी या आशयाचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. राष्ट्रीय जनता दलाचे सदस्य मनोज कुमार झा यांनी मासिक पाळी स्वच्छता धोरणावर विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना मंत्री स्मृती इराणी यांनी राज्यसभेत लेखी उत्तरात ही माहिती दिली. महिला मासिक पाळी दरम्यान पगारी सुट्टी देण्याबाबत विधेयक आणण्याची तयारी केंद्र सरकारतर्फे करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर एका महिला व बाल विकास मंत्र्यांनी महिला संदर्भात असे असंवेदनशील वक्तव्य करून समस्त महिला भगिनींचा अपमान केला असल्याने महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस महासचिव दीपालीताई ससाने यांनी तीव्र शब्दात निषेध केला.
केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी अधिवेशनामध्ये एका ज्येष्ठ मंत्र्यांनी त्यांना विचारलं गेलं की महिलांना जी मासिक पाळी येते ती मासिक पाळीच्या दरम्यान दोन दिवसाची पेड लीव्ह आपण देण्यासाठी काही उपाययोजना करू शकतो का? हा एक सोपा प्रश्न मंत्री महोदयांना विचारला गेला होता. त्या प्रश्नांवरती स्मृती इराणी यांनी अतिशय खेदजनक असं वक्तव्य केलं, ते म्हणजे की महिलांना मासिक पाळी येते म्हणजे त्यांना काही अपंगत्व नाही येत. खरं तर ह्या गोष्टीचा एक महिला म्हणून मी निषेध करते आणि माझ्यासारख्या करोडो महिला या देशातल्या ज्या आहेत त्यांच्या भावनेशी एक एकदम वाईट असं वक्तव्य मी हे म्हणेल आणि असंवेदनशील वक्तव्य हे ठरलेलं आहे. तर एक महिला म्हणून, महिला प्रतिनिधी म्हणून मला आपल्या यांनी मला एक फक्त एवढीच विनंती करायची, एक मागणी करायची आहे की जसं काही देश आहेत, जसं यू के आहे, जपान आहे, या अजून काही देश आहे की त्याच्यामध्ये महिलांसाठी जे महिला वर्कर आहेत व एम्प्लॉई आहेत त्यांना मासिक पाळीच्या दरम्यानमध्ये पेड लीव्ह दिली जाते. त्याच धर्तीवरती हा प्रश्न होता. एवढंच नव्हे तर आपल्या देशामध्ये आपल्या देशामध्ये देखील जे काही राज्य आहेत, जसं की बिहार आहे, त्याच्यानंतर केरळ आहे, या दोन्ही राज्यामध्ये केरळमध्ये महाविद्यालयीन ज्या मुली आहेत त्यांना दोन दिवसाची ऑफिशियली सुट्टी ही जाहीर केलेली आहे. मग असा जर सोपा प्रश्न आणि अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न जर हा एका मंत्री महोदयाला विचारला जातो तर त्यांनी याच्यावरती विचार करून किंवा विचार विनिमय करून उत्तर देणं हे गरजेचं होतं, पण तसं झालेलं दिसलं नाही. मला आज काही विशेष ज्या काही कंपन्या आहेत त्यांचं मी खरंच या निमित्ताने मी आभार पण मानेल की जसं स्विगी आहे, झोमॅटो आहे, ह्या ज्या कंपन्या आहेत त्यांची वैयक्तिक अशा त्यांच्या पॉलिसीमध्येच त्यांनी असं नमूद केलेलं आहे की ज्या काही त्यांच्या कंपनीमध्ये महिला कर्मचारी असतात त्यांना ते ऑफिशियली ते दोन दिवस ते लीव्ह देतात. मग जर काही घटक जर महिलांबद्दल जर संवेदनशील आहेत, मग त्याच्यामध्ये पुरुष पण आहे जे की महिलांचा विचार करतात, त्यांच्या ह्या प्रॉब्लेम्सचा विचार करतात. मग स्मृती इराणी सारख्या एका महिलेंनी एका महिलेच्या समस्या बाबतीत बद्दल इतकं असंवेदनशीलपणे वक्तव्य करणं मला असं वाटतं हे अतिशय चुकीचं आहे. आणि मला तर खात्री वाटते की ज्या पक्षामध्ये आणि ज्या सरकारमध्ये स्मृती इराणी आहेत त्याचाच कुठला तरी हा प्रभाव त्यांच्यावरती आलेला आहे, कारण की हे सरकार महिलांच्या विरोधात धोरण असलेलंच सरकार आहे आणि त्याचा कुठला तरी प्रभाव स्मृती इराणीवरती झालाय आणि स्मृती इराणी ह्या वक्तव्यातून असं दाखवत आहेत, त्यांना त्या विसरलेल्या आहेत की त्या स्वतः देखील एक महिला आहेत, शिवाय त्यांना एक मुलगी आहे. तर आम्ही या गोष्टीचा मी श्रीरामपूर युवक काँग्रेसच्या वतीने त्याबद्दल आमच्या श्रीरामपूर मधल्या ज्या महिला भगिनी आहेत, ज्या शक्ती क्लबच्या माझ्या सदस्य आहेत, त्या तमाम महिलांच्या वतीने मी स्मृती इराणीचा या वक्तव्याबद्दल निषेध करते. धन्यवाद.
महिलाविषयी आदर नसणारी लोक आज सत्तेत गाडा हाकत आहे, ही आपल्या सर्वांसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. अशा प्रकारे महिलांसंदर्भात असंवेदनशील वक्तव्य करणाऱ्या केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांचा तीव्र निषेध करत महिला झाल्या आक्रमक.
स्मृती इराणी यांनी ज जे काही वक्तृत्व केलेलं आहे की महिलांना मासिक पाळीमध्ये येते ते काय अपंगत्व नाही आहे किंवा हे नाही, मग त्याच्यासाठी ज्या महिला नोकरी करतात त्यांना काहींना त्रास होतो, काहींना खरंच त्रास होतो खूप सारा. त्याच्यामुळं सरकारनी याचा विचार करावा आणि आमचं आमची एक मागणी आहे सरकारला की त्यांनी दोन दिवसासाठी महिलांना लीव देण्यात यावी.
स्मृती इराणी जे काही बोलल्यात की महिलांना दोन दिवसाची सुट्टीची गरज नाही, तर मासिक पाळी ही सर्व महिलांना येते, आज तो म्हणजे सर्व महिलांचा प्रश्न आहे. तर सरकारने ह्या दोन दिवसात सर्वांचं शरीर हे काही सारखं नाही, तर काहींना त्रास होतो तर काहींना होत नाही, तर सरकारने ह्यावरती निषेध करावा. आमचा सर्वांचा निषेध आहे यावरती, स्मृती इराणी यांच्या बोलल्या त्यावरती. यावर सर्वांनी उपाययोजना कराव्यात व सर्व म्हणजे सरकारने दोन दिवसाच्या महिलांना सुट्ट्या ह्या द्याव्यात, जाहीर कराव्यात. ही.
जे आज वक्तव्य केले आहे महिलांसाठी की महिन्याचे ते दोन दिवस सुट्ट्या नको आहे, तिला स्वतःला त्रास होत नसेल त्याच्यामुळे तिने हे असं वक्तव्य केलं आहे. पण महिलांसाठी दोन दिवस या सुट्ट्या दिल्याच पाहिजे. त्या टायमिंगमध्ये महिलांना खूप त्रास होत असतो. सरकारने या विषयावर विचार केला पाहिजे व स्मिता इराणीचा आम्ही निषेध करत आहोत.
वक्तृत्व केलं आहे की अपंगत्व न नाही, म्हणजे मासिक पाळी ही काही लेडीजसाठी अपंगत्व नाही, हे स विधान स पूर्णपणे चुकीचं आहे. कारण की ज्या महिलांना त्रास होतो किंवा जे बाकीच्या शहरामध्ये किंवा भागामध्ये सुट्ट्या दिलेल्या आहे, तसं आपल्याही राज्यात, शहरात, देशात सुट्ट्या दिल्या पाहिजे सरकारने. याच्याबद्दल मी स्मिता इराणीचा निषेध करते.
केंद्र सरकारने अशा मंत्र्यांची सरकारमधून तात्काळ हकालपट्टी करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली. Tiranga News साठी अस्लम बिन साद, श्रीरामपूर.